पिंपली नादिवसे मार्गावर जो पूल कोसळला त्याला आता दीड महिने पावणे दोन महिना झाले, जवळजवळ होत आलेले आहे. आणि तो पूल व्हावा म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री, तालुक्याचे आमदार आणि प्रशासन बरोबर आमदार भास्कर शेठ जाधव व विविध पक्षाचे नेते कार्यकर्ते हे त्या ठिकाणी पुलातून त्यावेळेला जेव्हा अपघात घडला तेव्हा गेले होते आणि सगळ्याच थरातनं सगळेच नेते हा पूल व्हावा म्हणून प्रयत्न करतायत. यांचं युद्ध पातळीवर काम सुरू आहे. अधिकाऱ्यांनी पाहणी केली, लोकप्रतिनिधी पाहणी केली, स्वतः उदय सामंत त्या ठिकाणी गेले होते, शेखर सर त्या ठिकाणी गेले होते, हे सगळं त्यांचे ते प्रयत्न करतायत. पण हे काम लवकर व्हायला पाहिजे. याचं कारण असं आहे की दसपटी पूर्ण भाग, दसपटीतले विद्यार्थी, तिथले शेतकरी असतील किंवा आणखीन कोण लोक असतील, त्यांना एवढा त्रास होतो की वाया मार्ग जात असल्यामुळं डिझेल पेट्रोलचा खर्च आणि एस टीचंही तिकीट वाढलेलं आहे आणि विद्यार्थी शाळेवर येऊ शकत नाही. ही अशी भयानक परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीवर जर का ताबडतोब मात करायचं असेल तर हे चालू असलेले जे प्रयत्न आहेत तो पूल व्हावा, त्या बाबतीत आमचं काय म्हणणं नाही. परंतु तू त्या ठिकाणी जर ताबडतोब उपाययोजना करायची असेल तर पॅन्टल पूल, त्याला मराठीमध्ये चिपा म्हणतात, हा जर पूल शासनाने त्या ठिकाणी ताबडतोब बांधला तर त्याच्यामध्ये छोट्या four wheeler, two wheeler, three wheeler अशा पद्धतीने पंधरा वीस गावाची व्यवस्था त्या ठिकाणी होऊ शकते. आणि हा पुलाचा प्रयोग शासनाने कुंभमेळाव्यामध्ये त्या ठिकाणी केलेला होता. त्या ठिकाणी अनेक पूल बांधलेले होते आणि म्हणून त्या लोकांना कुंभमेळाव्यामध्ये ते लाखांनी जे लोक जमले त्यांची ती व्यवस्था त्या ठिकाणी झाली आणि शासनाने ती केली होती. ही चांगली गोष्ट आहे. त्याच पद्धतीने या पुलाच्या ठिकाणी नवीन पूल आर सी सी होईपर्यंत अशा पद्धतीचा जो मी सांगितला त्या पद्धतीचा जर पूल उभारला तर त्या लोकांना आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या सगळ्या दृष्टीने तो फायदेशीर ठरेल. आता त्या भागामध्ये काही कंपनी आहेत, ते कामगार आहेत, खडपोली गावामधून तो रस्ता अरुंद आहे, तिकडनं गाड्या जाणार, ते कामगार आणि हे सगळे हे सगळे भयंकर त्रासदायक आहे. त्यामुळे पान पॅन्टल टॅपचा जो पूल आहे तो ताबडतोब त्यातनी उभारावा आणि त्याला जास्त दिवस जात नाही, तो महिनाभरात होतो, महिना दोन महिन्यामध्ये होतो. आणि तशा पद्धतीचा पूल त्यांनी शासनाने उभारावा अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर जनरली आता आपण बघितलं तर पेडंबा पूल नादुरुस्त आहे, वालोटी पूल नादुरुस्त आहे, खडपोली त्याचबरोबर खांदाटपालीचा पूल ही नादुरुस्त आहे.
हे सुद्धा पूल जे आहेत, या पुलाला जर मार्ग काढायचा असेल तर ते पूल व्हायला पाहिजे. पण दुसरी एक आमची फार पूर्वीपासूनची मागणी आहे की दलवटणे ते खेरडी पूल झाला पाहिजे. म्हणजे खेड तालुका, चिपळूण तालुका हा जो प्रश्न आहे, अनेक ज्या समस्या निर्माण होतात त्या समस्याला हा देखील पूल फायदेशीर आहे. आणि शासनाने ताबडतोब या पावसाळ्यात पावसाळा संपायच्या आधीच जसा कुंभमेळ्यामध्ये पॅन्थर पूल बांधला होता तसंच त्या ठिकाणी आत्ता जो पूल पडला त्या ठिकाणी बांधण्यात यावा आणि मग ते जे काय प्रोसिजर शासनाच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे जे नवीन पुलाचं आरसीसी पुलाचं जे काय प्रोसिजर आहे त्याच्यासाठी पालकमंत्री, आमदार हे सगळे प्रयत्न करतायत. आम्ही सगळे लोक त्यांच्या पाठीशी आहोत, त्याच्या बाबतीत काही दुमत नाही, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काही राजकारण नाही. फक्त आपल्याला लोकांची सोय करण्यासाठी या पुलाची ताबडतोब व्यवस्था झाली पाहिजे अशी आमची माझी मागणी आहे. आता जो खरपोलीचा जो मार्ग आहे आणि त्या खरपोलीच्या मार्गावरून ज्या आता गाड्या जातात आणि जो रस्ता अरुंद आहे त्या संदर्भामध्ये तिथले स्थानिक ग्रामस्थ हे तालुक्याचे आमदार शेखर सर यांनाही भेटले, आम्हालाही भेटले, प्रांत साहेबालाही भेटले आणि त्या दृष्टिकोनातून तालुक्याच्या आमदारांनी अजितदादा आणि बांधकाम राज्यमंत्री यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे तो मार्ग निश्चितपणे तो प्रश्न सुटेल.